हे बघा मैत्रिणींनो, मैत्रीण नमस्ते आणि जय भीम. आज तुम्हाला मटणाची भाजी दाखवते मी. आज संडेचं मटण आणलेलं आहे, मटणाची भाजी करत आहे, तुम्हाला दाखवते पिवळ्या कलरची पिवळी मटणाची भाजी. त्याच्यासाठी हा अद्रक आणि जिरे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन याची पेस्ट बनवली आहे. हा घेतलेला आहे कढीपत्ता, त्याच्यासाठी लागणारे लाल तिखट आणि हे मीठ. आता प्रथम आपण काय केलेलं आहे, तेल सोडणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल किती लागतं तेवढं तुम्ही सोडा, का दोनच आणि तीनच असं मोजून मापून नाही, जेवढं तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही सोडा. आमच्या खेड्याप्रमाणे आम्ही करतोय. आता ह्याच्यात प्रथम आपण काय दाखवणार आहोत, काय टाकणार आहे, कढीपत्ता. आता हा बघा आपण कढीपत्ता टाकला. आता हा कढीपत्ता बनतोय, टाकलाय. आता या कढीपत्त्याचा असा तडका द्यायचा चांगला, पिवळी आणि अशी मस्त अशी चमचमीत अशी बोकडाच्या मटणाची भाजी आज आपण बनवत आहे. तुम्हाला मागच्या रेसिपी दाखवलं भा मटण शिजताना कसं करायचं आणि कसं टा हे शिजवायला टाकायचं ते दाखवलं आहे. तर आता आपण त्या मटणाची भाजी बनवत आहे. आता हे बघा लगेच मटण मसाला टाकायचा. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत जसं तिखट, तुमच्या आवडीनुसार चवीनुसार तुम्हाला किती तिखट लागतं ते. त्याच्यानंतर टाकणार आहोत मीठ, त्याच्यानंतर टाकणार आहोत ग्रीन मसाला, हे पिवळ्या कलरचा मसाला. आता हा मसाला असा चांगला तडका देऊन घ्यायचा. आता हे मटण आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात. मसाल्याला तडका बसला का लगेच मटण. गावाकडचं साधं आणि सिंपल बनवलेलं मटण ह्याच पद्धतीने तुम्ही बनवा. हे बघा, हे बघा मटणाला हे मसाल्याला बघा कसं गदा गदा शिजतोय, चांगला असा शिजून घ्यायचा. मसाला जर चांगला शिजला तरच भाजीची टेस्ट येते, नाही तर येत नाही. मसाला शिजताना मसाल्यामध्ये मीठ टाकणं गरजेचं आहे, तर नेहमी शिजताना मसाल्यामध्ये मीठ टाकायचं. हे बघा मसाला शिजला आहे. आता गदा गदा त्याप्रमाणे आता आपण मटण त्याच्यात टाकणार आहोत.
तर हे मटण आपण त्याच्यात टाकलेलं आहे. असं पळीने हलवून घ्यायचं. ग्रीन कलरची पिवळ्या कलरची भाजी आपण बनवली आहे मटणाची. आता ही भाजी बघा कशी बघा कशी चमचमीत आणि अशी मटणाची भाजी झालेली आहे. पिवळ्या कलरची. हे बघा आपलं मट मटणाची भाजी झालेली आहे. हे बघा ह्या पद्धतीने मटणाची भाजी करा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. पिवळी कलरची अशी भाजी. हे बघा उकाळी आहे. हे बघा भाजी झाली आहे मटणाची. रविवारची रेसिपी. अशी भाजी करून बघा मटणाची आणि माझ्या चॅनलला लाईक करा. पिवळ्या कलरची मटणाची भाजी मागच्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलं आहे मटण कसं शिजवता आणि कशा पद्धतीने ठेवता, त्याच पद्धतीने आता ही मटणाची भाजी त्याच मटणाची भाजी मी बनवलेली आहे, ही तुम्हाला दाखवली. माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून बघा.